आज 24 सप्टेंबर आहे आणि आपल्या भागात पुन्हा तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने पाऊस पडतोय. तर शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपल्या भागामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि आज देखील हवामान अंदाज या ठिकाणी कोरड्या वातावरणाचा असताना देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आपल्या भागात काय परिस्थिती आहे ते तुम्ही कमेंट करू शकता. आणि कापसावरचा डिटेल व्हिडिओ आपला आज रात्री या ठिकाणी येईलच. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपला परभणी जिल्हा आहे. या ठिकाणी आपण बांबूचे या ठिकाणी रोपं आणलेले आहेत, बघू शकता. बांबू लागवड आपल्याला करायची आहे आणि त्याविषयीचं देखील संपूर्ण व्हिडिओ आपण सविस्तर बनवणारच आहोत.